साईबाबा ग्रामीण विकास संस्था, ग्रामसेवा लोक अभियान विदर्भ चांदूर रेल्वे यांच्या अथक परिश्रमातून वंचित, दुर्बल व निराधार महिलांकरिता शाश्वत कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र व माहेरचा आधार तसेच दिवंगत अविनाश शिकरे माती पाणी शेती अभ्यास केंद्र व माहेरचा आधार केंद्राची निर्मिती करण्यात आली आहे. या केंद्राचे उद्घाटन सोहळा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जन्मदिवस अर्थात ग्रामजयंती दिनी मोठ्या उत्साहात मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा शाल, स्मृतिचिन्ह व ग्रामगीता देऊन सत्कार करण्यात आला. लोकसेवा लोक अभियान शाश्वत कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र, सोनगाव रोड, चांदूर रेल्वे येथे आयोजित या कार्यक्रमाचे उद्घाटक ज्येष्ठ समाजसेविका रजिया सुलताना या होत्या. तर विशेष अतिथी म्हणून रजनी अविनाश शिकरे यवतमाळ व प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक घनश्याम दरणे यवतमाळ, मनीषा पवार आपला परिवार बीड, संजय शिंदे जलमित्र व हिंद संस्था नेकनूर जिल्हा बीड, अमरावती जिल्हा बाल संरक्षण अधिकारी अजय डबले, बाल कल्याण समिती अमरावतीचे अध्यक्षा किरण पुनशी, मानद वन्यजीव रक्षक डॉक्टर जयंत वडदकर, प्राचार्य विश्वास दामले, डॉक्टर क्रांतिसागर ढोले चांदूर रेल्वे, महेंद्र गुल्हाने अमरावती आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे नरेंद्र पालकर जळगाव, ज्ञानेश्वर पालकर बुलढाणा, अमोल मानकर तिवसा, शिवाजी तायडे जालना, डॉक्टर सरिता मोवाडे नागपूर, तुषार हांडे अकोला, सारिका वानखडे अकोला, ॲडव्होकेट दिलीप कोहळे, रंजिता तराळे, सुचिता बर्वे, दीपाली महाजन तेलखडे मॅडम, ॲडव्होकेट महावीर वासनिक, ॲडव्होकेट सीमा भाकरे, अजय डबले, दीपा तायडे, मनीषा आसोले, श्याम येवले यांचे शाल, स्मृतिचिन्ह व ग्रामगीता देऊन सत्कार करण्यात आला. तसेच समाजसेवेसाठी मुलगा व सुनेला प्रोत्साहन दिल्याबद्दल कमलाबाई व विठ्ठलराव आंबटकर यांचा आणि बंडू व हर्षाली आंबटकर यांचा सहकुटुंब सत्कार करण्यात आला. यावेळी उद्घाटक रजिया सुलताना, प्राध्यापक घनश्याम दरणे, प्राचार्य विश्वास दामले, संजय शिंदे, मनीषा पवार, डॉक्टर जयंत वडदकर, डॉक्टर क्रांतिसागर ढोले यांनी मार्गदर्शन केले.
तुमच्याकडे मला असं वाटतं प्रत्येक घर असं आहे की जिथे राष्ट्रसंतांची ग्रामगीता आहे. आपण सत्यनारायणचे पारायण पूजन खूप केले, राष्ट्रसंतांचं एक पान तुम्ही कुठेतरी वाचत जा. एका पानातून सुद्धा तुम्हाला एक मानसिक समाधान भेटेल. राष्ट्रसंतांनी काय म्हटलं, बंडूनी आज इथं संस्था उभी केली, सगळ्यांना हे जमणार नाही, पण अशा ज्या काही संस्था आहे या संस्थाला फुल नाही फुलाची पाकळी का होईना दान देणं मात्र आपल्याला कळते. वर्षातून आपण ज्या काही साड्या घेता एक साडी कमी घ्या, अशा संस्थेला दान करा. मी असं म्हणत नाही की बंडूच्या संस्थेला दान करा. खूप सामाजिक कार्यकर्ते आहे, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करतात आणि बायकाबद्दल तर दोन सत्य जगाने स्वीकारलेले आहे की महिला अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून बाहेर पडत आहे, हे पहिलं सत्य. आणि इथून पुढं आपल्या बायकांच्या प्रगतीला कोणीच थांबवू शकणार नाही. हे दुसरं सत्य. जगभरामध्ये हे दोन सत्य सगळ्यांनी स्वीकारलेले आहेत. आपण स्वतःला कमी मानण्याचं काही कारण नाही. मी गरीब आहे, मी शिकली नाही, मी खेड्यातून आले, माझा नाक चपटा आहे, माझा रंग काळा आहे. सगळ्यात अगोदर स्वतःवर प्रेम करायला शिका. मी पण खेड्यातून आलेली आहे, मी पण दहावी डी एड केलेला आहे, मी पण खूप शिकलेली नाही, माझ्याकडे पण खूप सगळा पैसा नाही, पण तरी सुद्धा स्वतःवर प्रेम जर केलं तर मला असं वाटते अनेक आव्हानांना आपण बायका पुरून उरू शकतो. कारण आयुष्य कसं जगायचं हे कुठल्याही पुस्तकात लिहिलेलं नसतं, ते आयुष्य चांगल्या अर्थाने आपल्याला घडवावं लागतं असं मला वाटतं.
आज आपण या कार्यक्रमात जे उपस्थित आहोत ते आमचे बंडूभाऊ आंबटकर यांच्या संस्थेच्या लोकार्पण सोहळ्याला. बरोबर एक वर्ष झाले असेल, मागच्या वर्षी या <clears throat> संस्थेच्या या कार्यक्रमासाठी कुदळ मारण्याचा योग मलाच आला. त्याच्या आदल्या दिवशी भरपूर पाऊस येऊन गेला. मी बंडूभाऊला म्हटलं, बंडूभाऊ पाऊस तर भरपूर येऊन गेला, कार्यक्रम होईल का? म्हणे आपण आहोत, आपली हिंमत आहे म्हणे, कार्यक्रम तर आपण करूनच घेऊ. आणि त्या दिवशी लावलेलं एक छोटंसं वृक्ष आज भरपूर मोठं झालं. आणि या वृक्षाला आता वटवृक्ष जर बनवायचं असेल तर आपल्या सगळ्यांची साथ बंडूभाऊला, आम्हाला सगळ्यांना मिळाली पाहिजे. आणि बंडूभाऊला समोर न्या नेण्यासाठी आणि या संस्थेला मोठं करण्यासाठी आणि इथे ज्या माता भगिनी प्रशिक्षण घेत आहेत त्यांना योग्य प्रशिक्षण, योग्य मार्गदर्शन आणि योग्य सुख सुखसुविधा उपलब्ध व्हायची असेल तर आपल्या सगळ्यांना बंडूभाऊचे हात मजबूत करावं लागेल.
त्या शंभर व्याख्यान देणारा प्राध्यापकापेक्षा मोठा असतो असं साने गुरुजींनी म्हटलंय. तर ते काम करत असताना बाईंनी खूप छान लिहिलेलं आहे. आमच्या प्राध्यापकांना जे शक्य होत नाही तेही त्यांनी आपल्या आपलं जे काम आहे त्या कामातून त्यांनी अनेक गोष्टी उभ्या केलेल्या आहेत आपल्या लेखणीच्या माध्यमातून. आणि अनेक स्त्रियांचे संसार, हजारो स्त्रियांचे संसार तळहातावर तोलून धरले आहेत. त्यांना अंधारात चटपटणाऱ्या स्त्रियांना मार्ग दाखवला आहे. त्या एक मोठं नाव आहे आपल्या.
विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा. निर्भय हो इस देश की माता, मंगल कीर्ति कराने. सत्यशील अरु निर्मल मन से वीरों को उपजाने. सद्गुणी हो इस देश की जनता, जीवन सुख सजवाने. रंक राव पंडित भिकारी, सबको सुख दिलवाने. विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश.
राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज की.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक साईबाबा ग्रामीण विकास संस्था ग्रामसेवा लोक अभियान विदर्भ चांदूर रेल्वेचे अध्यक्ष बंडू आंबटकर यांनी केले, तर संचालन हर्षाली आंबटकर व आभार अनुसया निषाद हिने केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.